आपलं आरोग्य आपली जबाबदारीमध्ये या ठिकाणी डॉक्टर गौरव भुतडा हे असे व्यक्तिमत्व आहे, स्वतः डॉक्टर आहेत, विशेष खूप मोठे त्यांचे बिझनेस पण आहेत. GS mall त्यांचा खूप मोठं प्रोडक्शनचा बिझनेस आहे कॅटल फीडमध्ये. तुम्ही बघू शकता की आळस न करता त्याने दररोजचं एवढा मोठा व्यवसाय सांभाळून देखील त्याने व्यायाम करण्यासाठी येतात. आत्ता मी सध्या SMR या स्विमिंग पूल या ठिकाणी आहे. या ठिकाणी स्वतः त्याने स्विमिंग करून आज मुलाखत देत आहेत. आपण त्यांना विचारूया. त्यांच्यासोबत सन्माननीय आमचे राठी साहेब आहेत, ते पण बिझनेसमॅन आहेत. त्यानंतर निकम साहेब आहेत, हे पण वकील आहेत. हे तिन्ही व्यक्ती आळस न करता या ठिकाणी येतात, व्यायाम करतात. आपण डॉक्टर साहेबांना विचारूया की त्यांनी त्यांचं नाव, त्यांचा व्यवसाय काय आहे आणि जनतेला संदेश. सर, आपण बोला.
नमस्कार, माझं नाव गौरव लक्ष्मीरमण भुतडा आहे. मी राहणार लातूर. लातूरमध्ये GS mall आणि GS industry या नावाने आमचे किराणा आणि कॅटल फीड याचं होलसेल ट्रेडिंग आणि प्रोडक्शन असा व्यवसाय आहे. सर्वप्रथम मी आपले आरोग्य आपली जबाबदारी संदर्भात राजुळेजींना खूप खूप अभिनंदन देतो की त्यांनी स्वतःच्या बिझी शेड्यूलमध्ये एवढा व्याप असतानासुद्धा लोकांसाठी, समाजासाठी स्वतःचा वेळ काढून लोकांना उत्स्फूर्त करतात व्यायामासाठी, हेल्थशी रिलेटेड त्यांना <clears throat> वेगवेगळे काही कारणं सांगून त्यांना उठवतात, व्यायामासाठी उत्स्फूर्त करतात. हे खूप महत्त्वाचं आहे. आजच्या तारखेत याची गरज आहे. याच्या रिलेटेड सांगायचं झालं तर व्यायाम हा का महत्त्वाचा आहे? आपण कोणतेही व्यायाम असू द्या, समजा जॉगिंग असो, स्विमिंग असो, टेबल टेनिस, बॅडमिंटन, काही खेळो, ते खेळते वेळेस आपल्या शरीरामध्ये काही केमिकल चेंजेस होतात. फॉर एक्झाम्पल, जसं ब्रेनमध्ये आपल्या काही प्रमाणात काही हार्मोन्स रिलीज होतात, सेरिटोनिन्स आहेत, ऑक्सिटोसिन आहे, <clears throat> युफोरिन्स आहेत. हे हार्मोन्स आहेत म्हणजे मेडिकली यांना हॅप्पी हार्मोन्स असं म्हणलं जातं. तर हे हॅप्पी हार्मोन्स करतात काय, तर आपण ज्यावेळेस काही काम करतोय आणि ते ब्रेनमध्ये रिलीज झाल्यानंतर आपल्याला एक वेलबिईंगची फिलिंग देतात. आपण एकदम फिट आहेत, आपलं चांगलं आहे, अशी फिलिंग देतात. दुसरं असं आहे की आपल्या शरीरामध्ये ब्लड फ्लो तो सुरळीतरित्या करण्यासाठी व्यायामाची खूप गरज आहे. ब्लड फ्लो व्यवस्थित असेल तर आपल्या शरीरातील प्रत्येक सेल्सला व्यवस्थित प्रमाणात न्यूट्रिशन, समजा ऑक्सिजन असेल, ग्लुकोज असेल, ते पुरेल आणि त्यानिमित्तानं आपल्या शरीरातील प्रत्येक सेल्स हे व्यवस्थित राहील. तिसरं असं आहे की आपण आपल्या शरीराच्या एक ब्लडमध्ये कोलेस्ट्रॉल नावाचा घटक आहे. त्याचे बरेचसे प्रकार आहेत. HDL cholesterol आहे, VLDL आहे, LDL आहे. त्यातला महत्त्वाचा घटक आहे HDL आणि LDL. तर LDL cholesterol जो आहे तो आहे खराब कोलेस्ट्रॉल. तो आपल्या बॉडीमध्ये काही ब्लॉकेजेस करण्यासाठी याच्यासाठी काम होतं आणि HDL जो आहे तो आपल्या शरीरासाठी आणि हृदयासाठी उपायकारक आहे. पण महत्त्वाची गोष्ट अशी आहे की आजच्या तारखेत कोणतंच असं औषध नाही की ते आपल्या शरीरामध्ये HDL cholesterol वाढवू शकतो. त्यासाठी फक्त आणि फक्त व्यायाम, फिजिकल एक्झरसाईज आणि फायबर रिच डाएट हे एवढंच आपण करून HDL वाढवू शकतो आणि त्यामुळे आपलं हार्टचं योग्यरित्या काम करेल. <clears throat> आणखी एक गोष्ट मग सांगायची झाली तर शरीरामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि इम्युनिटीसाठी जे घटक तयार होतात ते सुद्धा फक्त आणि फक्त व्यायामामुळे आणि योग्य डाएटमुळेच तयार होतात. तर अँटीऑक्सिडंटमुळे आपल्याला भविष्यामध्ये कधी काही प्रमाणात रोग झाले किंवा कॅन्सरसारखे रोगसुद्धा त्यामुळे बरे होतात आणि ते तयार होण्यासाठी शरीराला आपल्या फिजिकल एक्झरसाईज मस्ट. म्हणजे विशेष सांगायचं म्हणजे आपण दैनंदिन जीवन जगताना ज्याप्रमाणे काही प्रमाणात सेव्हिंग करून ठेवतो, in the form of property असेल, गोल्ड असेल किंवा म्युच्युअल फंड्स असतील, शेअर्स असतील, तर यासाठी करतो की भविष्यात आपल्याला काही अडचण आली तर त्यासाठी आपण कसे सामोरे जाऊ शकू, त्याच्यासाठी लढू शकू. त्याचप्रमाणे फिजिकल एक्झरसाईजचंही महत्त्व आहे. जर आपण फिजिकल आणि मेंटल एक्झरसाईज व्यवस्थित केली, कंटिन्यूमध्ये ठेवली, तर भविष्यात येणारी काही अडचणी आहेत, ज्याप्रमाणे कोरोना असेल, आता आपण 2-3 वर्षापूर्वी बघितलंच की कोरोनासारखा रोग आज पूर्ण भारतामध्ये पसरलेला होता. त्यावेळी बरेचसे असे यंग पीपल होते आपल्या जवळचे की ते मेंटल आणि फिजिकली फिट नसल्यामुळे लवकर दगावले, किंवा असेही आपण लोक बघितले की जे वयस्कर होते तरीसुद्धा ते त्यांच्याशी विदाऊट ट्रीटमेंट लढू शकले. याचं कारण एकमेव आहे की जुने लोकांनी जसं फिजिकल एक्झरसाईज, डाएटवर त्यांचा भर दिलेला आहे, त्याचा फायदा त्यांना अशा वेळीस झाला. त्यामुळे हे खूप महत्त्वाचे आहे. आणि आणखी एक सांगायचं झालं तर फिजिकल एक्झरसाईजसोबत डाएटही खूप महत्त्वाचं आहे. जर आपण रेग्युलर डाएटमध्ये 16 आवर फास्टिंग हा जर मुद्दा बघितला तर दोन जेवणामध्ये 16 तासाचं अंतर हे यासाठी महत्त्वाचं आहे की त्यामुळे आपल्या शरीरामध्ये भविष्यात होणारे कॅन्सरसारखे रोग, जे की आज पूर्ण भारतामध्ये पसरलेलं आहे, जवळपास दर 10 लोकांमध्ये एकाला कॅन्सर होत आहे, ही गोष्ट आपण थांबवू शकू. बस यासाठी.
सर, मला सांगा, तुमचं सकाळी आणि दुपारी आणि संध्याकाळी जेवणामध्ये किती अंतर पाहिजे?
युजली आम्ही सकाळी नाश्ता वगैरे काही करत नाही. खेळणं झाल्यानंतर 11 वाजता जेवण करतो आणि संध्याकाळी स्विमिंग झाल्यानंतर 7 वाजता. हे 8 तासामध्ये दोन जेवण करून घेतो. मग बाकीच्या पुढच्या जेवणामध्ये 16 तासाचा अंतर राहतो.
म्हणजे 7 नंतर तुम्ही 7ला जर संध्याकाळी जेवलात, दुसऱ्या दिवशी
हां, आज संध्याकाळी जर 7 वाजता जेवण केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी 11 वाजता जेवण करतो.
म्हणजे 16 तासाचा गॅप तुम्ही ठेवता.
हां, समजा जर आज 8 वाजता केलं तर दुसऱ्या
आपण डॉक्टर आहात विशेषतः, आपण किती दिवसापासून तुम्ही व्यायामला येता?
आम्ही जवळपास मागचे 10 वर्ष झाले बॅडमिंटनसाठी क्रीडा संकुलवरती जातोय. आमचा 8-10 जणांचा ग्रुप आहे आणि संध्याकाळी 35 मिनिटं स्विमिंग SMR swimming पूलवरती करतो.
पण व्यायाम केल्यामुळे तुम्हाला दिवसभरातलं काय वाटतं तुम्हाला?
व्यायामामुळे हाच फायदा आहे की ज्या प्रकारे मी आत्ता काही केमिकल चेंजेस बॉडीमधले सांगितले, त्या चेंजेसमुळे आपली बॉडी फिट राहते, माइंड फिट राहते आणि हेल्थ, बॉडी आणि माइंड जर फिट असेल तर माणसाला कोणतंही कार्य करताना काही आळस येत नाही, तो चांगल्या रीतीने पार पडतो आणि ज्या कामाला आपल्याला 7-8 तास लागतात ते काम 4-5 तासात होऊन जातं.
बरोबर आहे.
म्हणून आजच्या युवा जनरेशनला किंवा यांना विनंती आहे की बरेचसे पालक शाळेमध्ये किंवा कॉलेजमध्ये एक्झाम टाईमला किंवा वर्षभरात 10वीचं वर्ष आहे, व्यायाम करू नका, असं जे उद्देश देतात ते बिलकुल चुकीचं आहे. वय कोणतंही असू द्या, दररोज फिजिकल एक्झरसाईज जरुरी आहे. त्यामुळे आपलं बरंचसं काम सुरळीत चालतं.
डॉक्टर साहेब, आपण हे भारतामधले असे अनेक लोक आहेत की व्यायाम करण्यासाठी आळस करत आहात, तर अशा जनतेसाठी सर्व जनतेसाठी एक डॉक्टर म्हणून काय सल्ला द्याल?
आळस कोणीही करू नये. जर आळस केलं, हेल्थ is wealth आहे. आपण आपल्याच शरीराची काळजी नाही घेतली तर मग दुसरं तर कोणी घेणार नाही. राजोळे सरांसारखे खूप कमी लोक आहेत जे स्वतःचं सोडून लोकांना सुद्धा उत्स्फूर्त करून त्यांना प्रेरणा देत आहेत. पण हेल्थसाठी आपण स्वतः उठणं गरजेचं आहे, स्वतः इनिशिएटिव्ह घेणं गरजेचं आहे आणि आपली हेल्थ चांगली राहिली तर आपल्याला परिवाराबद्दल आणि बाकींच्या गोष्टीबद्दल विचार करता येईल. जर आपणच आजारी राहू तर आपण दुसरे कोणतेही काम व्यवस्थितरित्या पार पाडू शकणार नाही.
डॉक्टर साहेब, आपला खरंच खूप खूप धन्यवाद आणि आदरणीय राठी साहेबांचं पण खूप खूप धन्यवाद. सन्माननीय आमचे ॲडव्होकेट निकम सरांचं देखील धन्यवाद, कारण की आपण व्यायामसाठी जागरूक आहात. तुमच्यासारख्या माणसाची देशाला गरज आहे. आपला देश हा फिट राहिला पाहिजे या मोहिमेमध्ये देखील तुम्ही सहभागी झालात. आपल्या सर्वांचं खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय.